नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. कृष्ण जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने देशभरात साजरा केला जातो. रात्री 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला म्हणजेच यंदा 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. यावर्षी कृष्णाचा 5252वा जन्मोत्सव असणार आहे. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात. उपवास काळात नुसता कोऱ्या चहावरच अनेक जण दिवस काढतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गोपाळकाला दिवशी उपवास सोडतात. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीचं विशेष महत्त्व आहे. कृष्णाष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असं संबोधलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असा ज्योतिषीय अर्थ निघतो. ज्योतिषीय उपायांमुळे जातकांचा इच्छा पूर्ण होतात. तसेच धन, वैभव आणि सुख समृद्धी प्राप्त होते. कृष्ण जन्माष्टमीला अनेक उपाय फायदेशीर ठरतात. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाच्या बालस्वरूपाचं दर्शन घ्यावं. तसेच दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी जन्माष्टमीच्या रात्रीच्या श्रीकृष्णाच्या चरणी विड्याचं पान अर्पण करावं. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र काढून तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशांची चणचण दूर होईल. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्णांच्या चरणी लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद लाभेल. तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करा. श्रीकृष्णाला बासरीची आवड आहे. यामुळे जातकांना संकटातून मुक्ती मिळते. श्रीकृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
यामुळे अडचणी कमी होण्यास मदत होईल, तसेच अडकलेली कामे मार्गी लागतील. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. धन्यवाद.